मित्रांनो, जे नवीन विद्यार्थी आहेत, ज्यांनी आता आता अभ्यासाला चालू केले, तुम्हाला सगळ्यांना सांगतो की आता वेळ कमी आहे आणि आपल्याला कमी वेळेत जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे. म्हणून मी सगळ्यांना सांगतोय की तुम्ही वर्दीचा राजमार्गच घ्या. सुरुवातीला तुमचं पहिलं पुस्तक वर्दीचा राजमार्गच असावं. आम्ही वेगवेगळे पुस्तकं काढतोय, परंतु तुम्ही जसं शाळेत बघितलंय की नवनीत होतं, तुम्हाला शाळेचं पुस्तक होतं, तरी तुम्ही अपेक्षित घेतलं, तरी तुम्ही होमवर्कसाठी वेगळं पुस्तक घेतलं होतं. त्याचं कारण आहे की वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला लक्षात ठेवावं लागतं आणि वेगवेगळ्या वेळी वेगवेगळं पुस्तक वाचलं पाहिजे. जर तुम्ही दहावीला गेले आणि पहिल्या दिवशीच अपेक्षित वाचत बसले, चालत नाही. तुम्हाला शाळेचं जे शासनाचं पुस्तक आहे तेच वाचावं लागतं. त्याच पद्धतीनं तुम्हाला इथं वर्दीचा राजमार्ग आहे. हे वाचताना कसं वाचायचं ते नवीन मुलांना सांगतो की हे पुस्तक तुम्ही घ्या, जो तुम्हाला विषय आवडतोय तो विषय घ्या आधी, त्यातलाही जो टॉपिक आवडतोय तो टॉपिक संपवा आणि ते टॉपिक संपल्यावर खाली तुम्हाला प्रश्न दिलेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे प्रश्न कुठल्या जिल्ह्यामध्ये कधी प्रश्न आलाय, कुठल्या परीक्षेला आलाय, हे सगळं दिलेलं आहे, घटकनुसार आहे. त्यामुळे तुम्हाला वाचायला खूप सोपं जातं. डायग्राम दिलेले आहेत. एवढं जबरदस्त पोलीस भरतीचा ऑल इन वन ठोकळा कोणताही नाही. तुम्ही दुकानात जा, पहा. आणि खरं सांगतोय की दिवसेंदिवस स्पर्धा वाढत चाललेली आहे. तुम्हाला कमी वेळेत जास्तच अभ्यास करणं आवश्यक आहे. ह्याच्यामध्ये प्रश्नांचे स्पष्टीकरण नाहीत, घटकनुसार फक्त प्रश्न दिलेले आहेत. जर तुम्हाला चांगलं डिटेल स्पष्टीकरण पाहिजे असलं तर तुम्हाला पोलीस भरती ग्रंथ घ्या. पांढरा घोडा तुम्ही नवीन विद्यार्थ्यांनी लगेच घेऊ नका, तो शेवटच्या टप्प्यातला विषय आहे. ज्यांचा व्यवस्थित अभ्यास झालाय आता त्यांना फक्त शेवटच्या टप्प्यात प्रश्नपत्रिका सोडवायच्यात, त्यांच्यासाठी पांढरा घोडा आहे. नवीन विद्यार्थ्यांनी आधी हे, आणि तुम्हाला लगेच स्पष्टीकरण पाहिजे असेल तर हे दोन पुस्तकं घ्या. तुम्ही म्हणाल एकच पुस्तक वाचून मी पास होतो, तो का गेला? तेव्हा खूप सोपं सोपं होतं, आता खूप अवघड अवघड येत चाललेलं आहे. तुमच्याच नाही सगळ्या क्षेत्रात येतंय. त्यामुळं आपल्याला जोरदार तयारी करणं आवश्यक आहे. सहजासहजी कुठलीही गोष्ट होणार नाही.